काढा आपले आता आपलं अकरावं प्रकरण. ब्रह्मानंदम प्रवक्ष्यामि ज्ञात्वे तस्मिन् शेषसः ऐकामश्मुखानिर्थव्रातमित्वा सुखायते. काय नव्या याच्यामध्ये दहाव्या याच्यामध्ये आणि पुढचा विषय सांगण्याकरता आणि हे प्रकरण आहे बघा. ब्रह्मानंदम प्रवक्ष्यामि ज्ञाते तस्मिन् शेषसा ऐकामस्मिकार्थम आत्ममित्वा सुखायते. ऐकामस्मिकार्थम हे प्रकरण कशाकरता सांगतात? ऐक आणि आमुष्मिक दोन प्रकारचं दुःख आहे. का ऐहिक दुःख आणि आमुष्मिक दुःख. ऐहिक दुःख म्हणजे कोणतं? हे जे संसारातल्या अडचणी असतात ते आहे. आणि ज्या शरीरामध्ये जीवात्मा राहत असतो तर शरीरच मुळामध्ये दुःखाचं असल्यामुळे दुःखापासून निवृत्ती होऊ शकत नाही, त्याला ऐहिक दुःख म्हणतात, नाही का? अनेक तिन्ही प्रकारचे तुमच्या सातव्या प्रकरणापर्यंत तीन प्रकारचे सांगितले आहेत, आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक इति. आणि याच्यामध्ये मला वाटते चौदाव्यामध्ये आहे बघा, तीन प्रकारचे ज्वर सांगितलेले आहे. स्थूल देहाचा शिवाय सूक्ष्म देहाचा ज्वर आणि कारण देहाचा ज्वर. स्थूल देहाचा ज्वर म्हणजे एक नाना प्रकारचे रोग आहे. स्थूल देहाचा काय आहे ज्वर, नाना नाही का नसलेल्या वृत्ती उत्पन्न होणं, काम क्रोध लोभ वगैरे हे सु सूक्ष्म देहातले ज्वर आहे. एकदा माणसाला राग आला म्हणजे आवरत नसतो. ते डोंगरे महाराज सांगायचे, मग रागाच्या अधीन झाल्यानंतर तो काय करील काही सांगता येत नाही. म्हणजे मग त्यांनी काय करायचं, शांत बसायचं, नाही तर डोक्यावर पाणी घ्यायचं. काय घ्यायचं म्हणजे शांत वृत्ती, नाही तर बस शांत बसायचं. असे दोन तीन उपाय सांगायचे ते. असे एकदम मनासारखं झालं नाही म्हणजे एका माणसाने वेळेवर चहा आला नाही, काय आला नाही, म्हणजे ज्याने नोकरांनी चहा आणला होता आणि ते बरं फेकून द्यायचा होता चहा, काय करायचा होता, पण राग आल्यामुळे काय का प्याला तर काहीच नाही, फेकून देण्याच्या ऐवजी ज्याने तो चहा आणला दणकून आणला. हे कोणता ज्वर म्हणायचा? मानसिक ज्वर, सूक्ष्म देहाचा ज्वर आहे. आणि अंग तापणे हा कोणता आहे? स्थूल देहाचा. आणि काही न कळणे हा काय कारण आहे. हे तीन ज्वर माणसाला जाळत असतात. पंचदशीमध्ये येणार आहे तुम्हाला चौथ्या प्रकरणामध्ये.
आता या ज्वराची निवृत्ती झाली पाहिजे, दुःखाची निवृत्ती झाली पाहिजे. म्हणून ब्रह्मानंद परमक्षामी ज्ञाते तस्मिन शेषता. सकल दुःखाची निवृत्ती, परमानंदाची प्राप्ती. ब्रह्मानंदम प्रवक्ष्यामि. आम्ही तुम्हाला त्याचा उपाय कोणता सांगणार आहोत? ब्रह्मानंद. ब्रह्म हे किम स्वरूप आहे? आनंद स्वरूप आहे. ज्ञाते तस्मिन शेषा, ज्ञानी लोक याला जाणतात, ओळखा. ब्रह्मविद ब्रह्मैव भवति. ज्ञाते तस्मिन शेषता, जाणल्यानंतर ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झाल्यानंतर हे बरं का, ऐक आणि पाप आमुष्मिक ज्वर म्हणजे मी बरं का पाप का केलं, पुण्य का केलं नाही, बरं का, ते जाळत असतं बघा त्याला काय करतं. आणि या देहातून जरी दुसऱ्या देहात गेला तरी कर्मही चुकत नसते. भोगूनच काय करावं लागतं, देह बदलतो पण कर्म बदलत. आणि ते कोणी म्हणतं श्रीमंत असो कसंही असो, एवढा मोठा परमात्मा राम अवतारामध्ये वालीचा गुन्हा नसताना सुद्धा काय मारला, आणि कृष्ण अवतारामध्ये काय आणि पायाला काय मारला, बाण. देवाला विचारलं, म्हटलं ते कशा, म्हटले मागच्या जन्मातलं फिटमफाट झालं. कर्म हे काय होत नाही. माझं केलेलं पाप आहे का काय, हे आपल्याला काय करावं लागेल. म्हणून महाराजच्या वेळेस त्याची तळमळ होत असते, ते पाप काय राहते, उभं राहत असते. मग दोन्ही प्रकारचं कडे एक प्रकार एक दुःख आणि दुसरं पारलौकिक दुःख. पापच काय पापच केलं नाही, पुण्य केलेलं हे जाळत असते माणसाला. मग या सर्व पापाची दुःखाची काय झाली पाहिजे. म्हणून आम्ही काय तर ब्रह्मानंदम, ज्या स्वरूपाला जाणल्यानंतर पुन्हा दुःखाची निवृत्ती कायम लयरूप निवृत्ती होते का आत्यंतिक. म्हणून आम्ही ब्रह्मानंद सांगणार आहोत तुम्हाला. जेवढं म्हणून काही हा पारलौकिक हा एक दुःख आहे, हित्वा म्हणजे जाऊन सुखा येते म्हणजे सुखाची काय होते. आता हा मूळ श्लोक आणि याच्यावरती पुढचं अवलंबून असते. मग प्रश्न आला ब्रह्म म्हणजे काय, हे क्रमाक्रमाने आणखी सांगणार आहे का. हे श्लोक कशा करता तेव्हा एक सुंदर केलं आहे. नत्वा श्री भारती तीर्थ विद्यारण्य मुनीश्वर ब्रह्मानंद मिदे ग्रंथ व्याकृ बोध सिद्धई श्रीकीर्तितस्य निवृत्ती पुरडाय आणि परिपन्नाय कामाय निवृत्ते आणि अभिमेतां देवत्वाम अनुसंधानी लक्षणं मंगलाचरणं श्रोतुं प्रवृत्ती शुद्धाय योजना नाम कुर्वन् प्रारंभ. म्हणून पहिला शब्द कोणता ठेवला आहे? ब्रह्म. याला वस्तुनिर्देश रूप मंगल म्हणतात. त्या मंगलामध्ये प्रकार आहे आशीर्वादात्मक मंगल, नमस्कार रूप मंगल.
वस्तुनिर्देश
वस्तुनिर्देश रूप म्हणजे परमात्म्याचं वर्णन याला काय म्हणायचं?
परमात्मा
बरं, मग पहिला शब्द कोणता ठेवला? ब्रह्म. ब्रह्म हे कसं आहे? त्याला वस्तू ब्रह्म ब्रह्माला वस्तू असं म्हणत असतात. वस्तू म्हणण्याचं कारण वस नावाचं त्याच्यामध्ये जातो आहे. सर्वांच्या अंतर्यामी ज्याची आणखी वृत्ती असते त्याला वस्तू असं म्हणत असतात. म्हणून आम्ही ब्रह्मानंद तुम्हाला सांगणार आहोत, ज्याला जाणल्यानंतर ज्ञाते लोक ऐक आणि आमुष्मिक म्हणजे एक व पारलौकिक दुःखापासून सोडवणूक होऊन सुखा येते. म्हणजे सुखाची काय होते? दुःखाची निवृत्ती, सुखाची. आम्हाला आणखी काय किती त्याच्यापासून काय काय दुःखाची निवृत्ती होते, अनिष्टाची निवृत्ती, निष्ठाची प्राप्ती. ब्रह्मविद परमाप्नोती शोकम तरती चात्मविद रसो ब्रह्मरसम लब्ध्वा आनंदी भवती नान्य. ब्रह्मविद परमात्मोती शोकम तरती चात्मविद. ब्रह्मविद परमाप्नोती, ब्रह्मवेत्ता पुरुष, ब्रह्मस्वरूपाला जाणणारा पुरुष, परमाप्नोती म्हणजे परमा सर्वांमध्ये श्रेष्ठ असलेल्या अत्युत्तम पद ज्याला म्हणत असताना सकल दुःखाची निवृत्ती परमानंदाची या पदाला काय होतो? प्राप्त होतो. शोकम तरतीच्या आत्मा आत्मा आत्मस्वरूपाला जाणणारा मनुष्य शोकाच्या काय जातो?
पलीकडे
शोकाचे दोन प्रकार घ्यायचे. एक व्यवहारिक शोक असतो. एखाद्या बाईचे एकाएकी मूल वारलं म्हणजे तिला काय होतं? शोक होतो. व्यवहारामध्ये पाहतो ना, तुमचे ते सामान्याची गोष्ट जाऊन द्या, पण ज्या वेळेला अभिमन्यू रानामध्ये काय झाला, पडला बा, त्याची आई सुभद्रा, म्हणजे सुभद्रा शोक करायला लागली. काय करायला लागली? मग भगवान तिला समजावून सांगतात, हे म्हणलं तुला शोक करणं शोभत नाही. का बरं शोभत नाही? तर म्हणलं तू आई कोणाची आहे? ते काय सामान्य मुलाप्रमाणे एक क्षत्रियाचा राजा असणारा मुलगा म्हणजे कोण? अभिमन्यू. म्हणजे बघा सामान्य आहे का तो? आणि क्षत्रियांना रणामध्ये मरण येणं हाच स्वर्ग आहे. पळून जाणं काय नाही, पळून गेला तर नरकाला जात असतो. आणि हतो वा प्राप्स्यते.
मग तो मेला आहे का तो स्वर्गाला गेलेला आहे. म्हणून तुला अशा मुलाच्या विषयी तू धन्यता मानली पाहिजे. काय मानली पाहिजे? नाही तर घाबरून पळून जातो रणाला. त्याला काय धन्यता? ते विदुर विदुर वेचा पोरगा होता ना, त्याचं नाव नाही. तो इतका घाबरला बघा, तो युद्ध पा पाह नसतं पाहिल्याबरोबर आमचा याचा मुलगा नाव आहे नाही घाबरला. ज्ञानेश्वरीत नाव आलेलं आहे, नंतर सांगू तुम्हाला. तर राजाच्याकडचा पोरगा उत्तरा बरोबर ज्ञानेश्वरीत नाव आलेलं आहे. उत्तर राष्ट्रीचा राजा तो तो का नाही करा, तो शास्त्र स्वभाव तुझा झुंज ते. आणि तो म्हटलं पाहिलं नाही आपलं सगळं ज्यावेळेला युद्ध पाहिलं त्याने ते एक एकावणी आणि तिथे काय दया माया असते, तोंडावणार फिरत असतात की तोंडच उडत असतात. आणि तो म्हणायला लागला सारथीला, अर्जुन सारथी होता बघा. हे म्हटलं बाबा रथ माघारी फिरवते. म्हटलं काय बरं? म्हटलं पुन्हा काही नाही जगून जाऊ शकत. मग उडी मारायला लागला. काय करा सारथी काय कशा करताय चाललेलं आहे. मग तू कोण्या मुलाची आई आहे? म्हणलं तुला शोक करण्यानं काही नाही. दुसरा असं म्हणाला आहे, याचा बाप कोण आहे? अर्जुन. वीराचा काय आहे? म्हणजे याचा बाप अर्जुन आहे, त्याच्या मुलाची काळजी करण्याचं काय? बरं, तू बहीण कोणाची आहे? भगवंताची आहे काय? मग अभिमन्यू कोण आहे आमचा? आणि तुला शोक शोक करणं काय होत नाही, उलट काय झाला पाहिजे? काही नाही. भारतीय तत्त्वज्ञान काही वेगळं आहे बा. म्हणून तर भारताला कुठे जाऊ द्या विजय प्राप्त होतो. आपल्याला तर इतिहास काय सांगायचं. मग मावळ्या लोकांच्या ठिकाणचं क्षत्रियत्व शिवाजी महाराजांनी पोवाड्याच्या वेळाद्वारा जागृत केलं. कोणाच्या द्वारा काय जागृत केलं? क्षत्रियत्व. म्हणून ते मावळे असे लढले बघा शिवाजी महाराजाकरता, मरून जाऊ पण शिवाजीला हे म्हणून तर औरंगजेबाचं पाच हजार सैन्य असायचं. किती? म्हणजे पाचशेच मावळे.
ते पाच हजारातला एकही शिल्लक राहत नाही आणि यांचा एकही मावळा मरत नाही. कोणतं शिवाजी राजाची कीर्ती अजून जशी अमर अमर आहे ना. हिंदवी राज्य निर्माण केलं. कोणतं राज्य निर्माण? जोग महाराजांनी संस्था काय केली म्हणून तर आपल्याला कीर्तनात आनंद मार नाही. मा इतकं टाळकरी कुठे राहत असते का? पैसे देऊन मिळते का? कोणाच्या नावावर असते? जाऊ दे आपला दृष्टांत संभव. म्हणून ब्रह्मवेत्ता पुरुष ब्रह्मवेद परमाप्नोति शोकम तरती रसो ब्रह्मरसम लब्ध्वा नग्नी भवती धान्य. जर तुम्हाला दुःखातून सुटून आणखी आनंद स्वरूपता प्राप्त व्हायची असेल रसम ब्रह्मरसो रसो ब्रह्मरसम लब्ध्वा सुखे शिव ब्रह्मानंदान गौरा.
राम नाम सदा मोय मग बांधा.
हा रस आनंदाचा केवळ आनंद आहे. आणि आनंदी भवती ना विना ब्रह्मस्वरूपाला जाणल्याशिवाय जीवात्मा आनंद स्वरूप होऊ शकत शकणार नाही. कोणत्याही उपायाच्या द्वारा माणसाला दुःखाची निवृत्ती आनंदाची प्राप्ती होऊ शकत नाही. मग कशामुळे होत असते? त्याला एकच कारण आहे ज्ञान. आणि त्या ज्ञानाचे दोन उपाय असतात, एक परमात्मा आणि संत. म्हणून काय करतात परमात्मा आपल्या भक्ताला तेषां सततयुक्तानां भजतां ददामि बुद्धियोगंतम आणि तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्न.
सेवया उपदेक्ष्यन्ति ज्ञान.
दोन साधनं आहेत. दोन्ही साधनाच्या द्वारा आपल्याला नाही कोण मिळत. माझ्या विठोबाचा कैसा आपणाचे देव होय तोच देव होय तोच जग. म्हणून दुसरा उपाय नाही असं पहिल्या श्लोकामध्ये आणखी सांगितलेलं आहे. प्रतिष्ठां विन्दते स्वस्मिन् यदा स्वाततसो अभय आणि कुरुते तन्विनंतरम चेदता तस्य भयं भवेत्. प्रतिष्ठां विन्दते स्वस्मिन्, जोपर्यंत आणि परमोच्च स्थितीची प्राप्त होत नाही तोपर्यंत यदा स्यातसो भया, तोपर्यंत माणसाच्या पाठीमागे भीती. भीती म्हणजे कोणती? काय मरणाची भीती बघा. अभयम सत्व संशोधी.
ज्ञानयोगयोषि ब्रह्ममसि यज्ञस्य स्वाध्यायस्तपाः.
ही भीती केव्हा निवृत्त होत असते? गीतेच्या सोळाव्या अध्यायामध्ये दैवी संपत्ती सांगते भगवत अभयम सत्व संशोधी. आपल्या स्वरूपालाच मनुष्य ज्या वेळेला प्राप्त होत असतो त्यावेळेला निर्भय कृपा कटाक्ष न्याळले आपले.
पदी बैसविले
तुम्ही कृपा केली संतीन बहिणी निर्भयता प्राप्त होत असते.
वैर नसले खंती.
जर त्याच्यामध्ये थोडं अंतर आहे, तर वेदांतशास्त्र आहे बघा. वेदांतशास्त्रामध्ये देवभक्तामध्ये अभेद स्वरूप आहे. देवभक्त दोन्ही. आणि इतर जर दर्शनकार आपण पाहिले तर देव देवच राहतो आणि भक्त रामानुज, मध्व, निंबार्क सगळे देव आणि भक्तामध्ये भेद मानत असतात. आणि भक्तिशास्त्रामध्ये आपल्या शास्त्रामध्ये परमात्मा आपले स्थान देत असतो. कृपा कटाक्ष नाळे लीना पलीकडे. देव आणि भक्त याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे भेद राहत. मग गोविंद ते काय आणि भेद नाही, राम म्हणता रामची होईजे. थोडं जर अंतर पाहिलं तर मग माझं दुःखाला काय कारणीभूत आहे. साधस वया कुरुते अस्मिन अंतरम चेतस्य वयम. थोडं जरी आपण अंतर पाहिलं त्याच्यामध्ये भीती नावाची वस्तू त्याच्यापासून विलग होऊ शकत नाही. म्हणून आपल्या ब्रह्मसत्यम जगत मिथ्या जीवो ब्रह्मैव, जीव आणि ब्रह्माचं ऐक्य सांगितलं. ते विचारसागर वाचा, वृत्तिप्रभाकर वाचा, आणखी संस्कृतामध्ये नाही का अनेक ग्रंथ आहेत. त्याच्यामध्ये सिद्ध महावाक्याने काय सांगितलेलं आहे, तत्वम तुझ्यात आणि परमात्म्यामध्ये कोणत्याही प्रकारे काय नाही. थोडं जरी अंतर पाहिलं तर दुःख आणि दुःखाची निवृत्ती होऊ शकत एक हे सात आठ श्लोकापर्यंत अनिष्टाची निवृत्ती आणि इष्टाची प्राप्ती सांगितलेली आहे. अधिक विचार आहे, त्याचा विचार कधी करू.